यांनी आज शिवसेनेला जय महाराष्ट्र करत शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याचं ठरवले आणि बीडमधून शेकडो गाड्यांचा ताफा आणि हजारो शिवसैनिक मुंबईकडे रवाना होत आहेत. माझ्यासोबत शिवसैनिक आहेत. काय सांगाल, किती जण तुम्ही प्रवेश करताय आणि कशा पद्धतीनं जाताय, नेमकं कारण काय?
जवळपास साडेचारशे ते पाचशे गाड्यांचा ताफा आणि हजारो शिवसैनिक युवा सैनिकांसहित आम्ही मुंबईच्या दिशेने पुढच्या दहा मिनिटांमध्ये बीड येथील सर्व महापुरुषांना, महामानवांना अभिवादन करून निघणार आहेत सर. आमची भूमिका आम्ही परवा दिवशीच्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केली होती की शिवसेनेमध्ये वाढत असलेला इंटरफेरन्स आम्ही जाहीर केलं होतं की आमच्या पक्षामध्ये फौजदारापेक्षा हवालदार मोठे झालेले आहेत. शिवसेनेच्या शीर्ष नेतृत्वाबद्दल आमची कुठचीही कुणाचीही तक्रार असण्याचं काहीही कारण नाही. माननीय उद्धव ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब यांच्याबद्दल किंवा आमच्या वरुण सरदेसाईंबद्दल किंवा युवा सेनेच्या आमच्या बाकी टीमबद्दल आमची तक्रार नाही. पण या पक्षामध्ये जी लोकं आमच्या प्रोटोकॉलमध्ये देखील नाहीत त्या लोकांकडून आमच्यावरती होणारा वारंवार होणारा एक प्रेशर, एक क्रिएट, मागच्या सहा महिन्यापासून आम्ही युवा सेना सेपरेट चालवतो आहोत.
काम करता येत नव्हतं,
मागच्या सहा महिन्यांपासून, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून महिला आघाडी सेपरेट काम करते आणि युवा सेना सेपरेट काम करते. आम्ही वरिष्ठ नेतृत्वाला वेळोवेळी ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना दिलेली आहे, त्याची नोंद आहे आमच्याकडे.
काम करताना अडचणी येत होते, युवकांचे प्रश्न सोडवताना अडचणी येत
हो साहेब, शंभर टक्के त्या सगळ्या गोष्टीला पक्ष म्हणून आम्हाला कुठच्याही पद्धतीचा मदत न होऊ देण्यासाठी एक समांतर व्यवस्था आमच्या पक्षामध्ये काम करत होती.
होते. नेमकं आज निर्णय घेण्यापाठीमागचं मुख्य कारण काय?
साहेब, ग्रामीण स्थानिक पातळीवरती आमची जी पदाधिकारी आहेत, आमची जी लोक आहेत, त्या लोकांना जाणीवपूर्वक डावललं जात होतं, वेगवेगळ्या कार्यक्रमांमधून त्यांना टाळलं जात होतं. आम्ही हे अनेक दिवसांपासून सहन करत होतो. वरिष्ठ नेतृत्वाला आम्ही हे सगळं कळवल्याचे पुरावे देखील आमच्याकडे आहेत. पण त्यावरती अत्यंत वाईट वाटतंय आज आम्हाला की आम्हाला हा निर्णय या मार्गाने आज आम्हाला जायला.